फी वाढ रद्द करावी या मागणीसाठी पालक संघाच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयात पालकांनी धरणे आंदोलन केलं. मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या अभिनव बाल विकास मंदिर व आदर्श शिशु विहार, उत्तमनगर, सिडको, नाशिक या दोनही अनुदानित शाळांनी शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवून मागील वर्षापासून शाळेची 1500 रुपये व बसची 1000 रुपये फी वाढ केलेली आहे. या संदर्भात गेल्या एक वर्षांपासून शाळा, संस्था व शिक्षण विभागातील मंत्रालयापासून ते जिल्ह्यातील सर्व शिक्षण विभागातील अधिकारी यांना त्रस्त पालकांनी निवेदन दिलं आहे. शाळेतील 1200 पालकांनी दिनांक 15 जूनला शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार तसंच संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनाही निवेदन दिलं होतं, परंतु याची कुठल्याही अधिकाऱ्यानं दखल घेतली नाही. म्हणून दिनांक 5 जुलै रोजी सुमारे 250 पालक आक्रमक पवित्रा घेत थेट शिक्षण उपसंचालक कार्यालयात धरणे आंदोलनासाठी आले होते. मात्र शिक्षण उपसंचालक उपस्थित नसल्यानं त्यांनी पालकांना फोनवरून कार्यवाही सुरू करण्याचे अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी सहाय्यक संचालक लिंबाजी सोनवणे यांना पालकांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. तेव्हा पालकांच्या समोरच कार्यवाही करण्यासंदर्भात त्यांनी आदेश देत त्याची एक प्रत पालकांनाही देण्यात आली आहे. सोमवारी चौकशी समिती नेमून संपूर्ण चौकशी करण्याचं अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आदेशात नमूद करण्यात आलं. शाळेनं बेकायदेशीरपणे केलेली शाळेची फी वाढ, बसची फी वाढ, प्रत्येक नवीन ॲडमिशनसाठी 25 ते 30 हजार रुपये डोनेशन घेतलं जातं. शाळेत मुलांना बसायला वर्ग उपलब्ध नाही, मात्र प्रत्येक पालकांकडून बिल्डिंग फंड घेतला जातो. दरवर्षी याद्वारे करोडो रुपये जमा केले जातात. पालकांना कुठलीही पूर्वकल्पना न देता गणवेश बदल करून पालकांना नवीन गणवेश घेण्यास भाग पाडणं, क्रीडा शिक्षण न देता पीटीचा गणवेश कंपल्सरी करणं, संस्थेने ठरवून दिलेल्या दुकानातूनच गणवेश विकत घेण्याची सक्ती करणं, शासन नियमानुसार शाळेत शालेय साहित्य विकणं हा अपराध असूनही पालकांना शाळेतूनच पुस्तके खरेदी करण्याची सक्ती करणं व पालकांकडून पुस्तकांचे 2000 ते 2200 रुपये वसूल करणं, दरवर्षी मुलांचा कुठलाही विमा पॉलिसी न काढता प्रत्येक पालकांकडून 200 रुपये आकारणं यासह मोठ्या प्रमाणात शाळेच्या व संस्थेच्या वतीनं पालकांचं आर्थिक शोषण केलं जाते. मात्र पालकांना शासनाच्या शिक्षण विभागाकडूनही न्याय मिळत नाही. पालकांना न्याय न मिळाल्यास पालकांच्या भावनांचा उद्रेक होऊ शकतो, अशी परिस्थिती निर्माण झाली.
विद्याप्रसारक संस्थेची अभिनव बाल विकास मंदिर व आदर्श शिशुविहार, उत्तम नगर, सिडको, नाशिक या भागातील आम्ही सर्व पालक आहोत. या शाळेमध्ये गेल्या वर्षापासून शाळेने बेकायदेशीरपणे फी वाढ केलेली आहे व ती 1500 रुपये शाळेची बेकायदेशीरपणे फी वाढ, तसेच बसची 1000 रुपये फी वाढ केलेली आहे. यामुळे आमच्या पालकांवर खूप मोठा बर्डन आलेलं आहे, कारण की या शाळेतले जे काही या परिसरातले जे काही पालक आहेत, ते पालक हे सिडको परिसरातले पालक आहेत. हे जे सर्व कामगार, कष्टकरी, शोषित गिरणीमध्ये काम करणारा वर्ग आहे जो दिवसभर राबराब राबतो आणि दिवसाला एक 200-400 रुपये कमवतो. परंतु प्रत्येक पालकाची एक इच्छा असते की आपला पालक, आपला जो मुलगा आहे तो चांगल्या शाळेमध्ये शिकावा, चांगल्या शाळेमध्ये त्याला ॲडमिशन मिळावं. म्हणून आमची इच्छा आहे की आम्ही आमच्या मुलांना या शाळेमध्ये शिकवतो आहे. परंतु या शाळेने सुद्धा आमच्यावर खूप मोठ्या पद्धतीने अन्याय केलेला आहे. या शाळेने मागच्या वर्षापासून अचानकपणे फी वाढ केलेली आहे. त्याच पद्धतीने ही शाळा गेल्या अनेक वर्षांपासून बिल्डिंग फंड या नावाने पालकांकडून सर्रासपणे 500, 700, 1000 रुपये गोळा करते. दरवर्षी करोडो रुपयाने निधी गोळा होतोय, परंतु आजपर्यंत शाळेने साधे बिल्डिंगचे वर्ग वाढवले नाहीत. त्यामुळे आमच्या मुलांना बसायला वर्ग नाहीत. आमच्या एक एक वर्गामध्ये 100-100 मुलांना अक्षरशः कोंबलं जातं. शिक्षक पाहिजे तसं त्या विद्यार्थ्यांवर लक्ष देऊ शकत नाही. आमच्या मुलांचा अभ्यास होत नाही आहे. त्याच पद्धतीने शाळेने 200 रुपये प्रत्येक पालकाकडून विमा फी या नावाने प्रत्येक पालकाकडून विमा घेतला जातो, परंतु आजपर्यंत शाळेने एकाही पाल्याचा विमा काढलेला नाही. त्यामुळे आमच्या पालकांना शाळेमध्ये काही लागलं, शाळेमध्ये काही त्रास झाला तर त्यामुळे आमच्या पालकांना आमच्या पाल्यांना कुठल्याही प्रकारच्या शाळेमध्ये शिक्षणाची सुविधा तर मिळतच नाही, परंतु हॉस्पिटलची सुविधासुद्धा आजपर्यंत पालकांना मिळत.
मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्याकडे पालकांनी आपली व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु ठाकरे यांनी महिला पालकांना सांगितलं की तुम्हाला आमची संस्था परवडत नसेल तर तुमची मुलं आमच्या संस्थेतून काढून दुसऱ्या शाळेत जा. या पद्धतीनं पालकांचा अपमान करण्यात येतो. अनेक पालकांना संस्थेच्या संचालकांच्या सांगण्यावरून काही अज्ञात व्यक्तींचे धमकीचे फोन पालकांना येतात. जर तुम्ही पुन्हा आंदोलन केलं तर जीवे मारण्याची धमकी पालकांना दिली जाते. पालकांना न्याय मिळावा व पालकांची फी परत मिळावी, तसंच शाळेनं तसंच संस्थेनं चालवलेले इतर गैरव्यवहार थांबवावे, हीच पालकांची मागणी आहे.